हॅलो मित्रांनो, नमस्ते. मी Sushma Undirwade स्वागत करत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जसं की माहिती आहे, माझं लव्ह मॅरेज झालेलं आहे. तर खरं सांगायचं झालं तर लव्ह मॅरेज झालं याचा अर्थ काय आहे हो? अहो, माझ्या घरचे म्हणतात की तुझा नवरा तुला शोभत नाही, बोलतात चालवतात सर्व ठीक आहे. आणि माझ्या सासरच्या माणसांनी खरं सांगायचं झालं ना, माझ्या सासरच्या माणसं जितकी रिस्पेक्ट माझ्या घरच्यांची, माहेरच्या लोकांची करतात ना, तितकी त्यांनी करून दिलेल्या, म्हणजे की त्यांनी मला जे दिले असते, म्हणजे ज्या घरी मला दिले असते त्या घरचे करतील याची काही गॅरंटी नव्हती. पण माझे सासरचे लोक इतके चांगले आहेत ना, खरं सांगायचं झालं लव्ह मॅरेज असून सुद्धा माझ्या घरच्यांची खूप काळजी करतात, केअर करतात. आणि खरं सांगायचं झालं एक चुंगडी तांदूळ दिलेले आहेत, जेव्हा की माझ्या सासरच्या घरीसुद्धा अडचण असतानाही त्यांनी एक चुंगडी तांदूळ माझ्या माहेरच्या लोकांना दिलेली आहे. फक्त मला माहेरच्या लोकांना एवढंच बोलायचं आहे, तुम्ही सहजही बोलले असाल की माझा नवरा मला शोभत नाही, त्याहूनही चांगला भेटला असता. हो भेटला असता, पण मला माझा नवराच हवा आहे. भेटणारे तर लाखो भेटतेत, माझ्या नवऱ्यालाही माझ्यापेक्षा चांगली बायको भेटली असती, पण आम्ही एकमेकाचा स्वभाव पाहूनच एकामेकासोबत आहोत. काही तर विचार केला असेल म्हणूनच सोबत आहोत. मी एक विचार केला की मला माणूस चांगला भेटत आहे, घरवाले चांगले भेटत आहेत, सर्व काही ठीक आहे. आणि माझ्या घरच्यांची पहिली गोष्ट म्हणजे मी तुमच्यासाठीच त्यांच्याशी लग्न केलेली आहे, कारण की मला माहिती होती घरची कंडिशन अशी आहे. आज काय कंडिशन आहे तुमची हेही तुम्ही जाणून घ्या. माझ्या घरचे जेवढी रिस्पेक्ट करतात ना, हे विसरा नको. माझ्या घरच्यांनी जेवढी तुमची केअर केलेली आहे ना, मी फक्त एवढंच म्हटलेलं होतं, म्हणजे की आता असू द्या त्या गोष्टी काय बोलायचे, फक्त मला एवढंच सांगायचं आहे, जितकी इज्जत माझ्या घरचे तुम्हाला देतात ना, तितकीच इज्जत तुम्ही पण त्यांना द्यावं.